नमस्कार, मी पौर्णिमा, the Samant foods and ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आपण रेग्युलर करतो अगदी तसा शिरा, पण त्याच्यामध्ये आज अननस ॲड करून अननसाचा शिरा कसा बनतो तो आपण आज शिकणार आहोत. अगदी कमी साहित्यामध्ये, म्हणजे आपण रेग्युलर शिऱ्यासाठी जे काही साहित्य वापरतो तेच साहित्य वापरून फक्त त्याच्यामध्ये एक फळ अननस ॲड करून तो शिरा कसा तयार करायचा ते आपण शिकूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पाईनॲपल शिरा करण्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते आपण इथे बघून घेऊया. मी इथे एक वाटी बारीक चॉप केलेला पाईनॲपल घेतलेला आहे, एक वाटी रवा आहे, एक वाटी साखर घेतली आहे, सात ते आठ चमचे साजूक तूप आहे, सात ते आठ काजू आहेत, मी बारीक चॉप करून घेतले, म्हणजे एका काजूचे दोन भाग केलेत. इथे दहा ते पंधरा मनुका आहेत, केसर घातलेलं दूध आहे आणि सात ते आठ बदाम आहेत, ते पण मी दोन काप करून घेतलेले आहेत बदामाचे. आणि इथे वेलची पूड आहे आणि पाणी, तुम्ही पाण्याच्या जागी दूध देखील वापरू शकता. सर्वप्रथम आपण रवा भाजून घेऊया. त्यासाठी मी ते एक कप रवा घेतला आहे. तो छान असा खरपूस होईपर्यंत आपण त्याला भाजून घेऊया. त्याच्यामध्ये मी एक दोन ते तीन चमचे तूप ॲड करते आणि छान असा खरपूस रवा आपण इथे भाजून घेऊया. रवा थोडासा असा गोल्डन कलर येईपर्यंत आपण ह्याला छान असं भाजून घेऊया. तर इथे बघू शकता पाच ते सहा मिनिट झालेले आहेत आणि रवा आता छान असा भाजत आलेला आहे आणि रव्याचा कलर देखील चेंज झालेला आहे. लाईट गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला ह्याला छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर इथे आता आपण गॅस बंद करूया आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला रवा हा भाजून घ्यायचा आहे. तर आता मी गॅस बंद केलेला आहे. आपण ह्या रव्याला आता थंड करून घेऊया आणि ड्रायफ्रुट्स भाजून घेऊया. तर आता इथे आपण ड्रायफ्रुट्स शॅलो फ्राय करून घेऊया. त्यासाठी मी इथे दोन चमचे तूप घेते. आधी घालूया काजू, मनुका आणि बदामाचे काप. तर हे छान गोल्डन ब्राऊन असं होईपर्यंत आपण ह्याला परतून घेऊया. तर इथे आपले छान काजू, बदाम आणि मनुके असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत शॅलो फ्राय झालेले आपण ह्याला साईडला काढून ठेवूया. याच कढईमध्ये आपण आता पाईनॲपल वाफून घेऊया. याच्यामध्ये मी थोडंसं अजून तूप घालते, एक चमचा, आणि आता याच्यामध्ये आपण हे पाईनॲपल घालून घेऊया.
तर आता हे पायनॅपल छान असं सॉफ्ट होईपर्यंत आपण याला वाफून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण आधी बारीक गॅस करून थोडंसं ह्याला परतून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता दोन मिनिटं झालेले आहेत, मी ह्याला परतून घेतलेलं आहे. तर आता या स्टेजवरती आपण त्याच्यामध्ये एक चमचा साखर ॲड करूया, जेणेकरून हे जे पायनॅपल आहे ते कॅरमलाइज व्हायला मदत होईल. तर ह्याला आपण एकसारखं असं ढवळून घेऊया आणि त्यानंतर ह्याच्यावर झाकण ठेवून आपण पाच मिनिटासाठी ह्याला वाफ काढून घेऊया. गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि पाच मिनिटं ह्याला वाफ काढून घेऊया. तर इथे पाच मिनिटं झालेले आहे. आपण पायनॅपल शिजलाय की नाही ते चेक करून घेऊया. तर इथे मला पायनॅपल थोडासा कच्चा वाटतोय, तर आपण अजून ह्याला एक दोन ते तीन मिनिटं वाफून घेऊया. तर इथे तीन मिनिटं झालेली आहेत. आपण पायनॅपलचा सॉफ्टनेस चेक करून घेऊया. ठीक आहे, तर हे छानपैकी असं वाफून झालेलं आहे पायनॅपल आणि सॉफ्ट पण झालेलं आहे. तर काय होतं, जर पायनॅपल थोडासा जर कच्चा असेल ना तर तो शिजायला जरा वेळ लागतो आणि जर पायनॅपल छान पिकलेला असेल ना तो लगेच वाफून जातो अगदी पाच मिनिटात. माझा थोडासा पायनॅपल कच्चा होता त्याच्यामुळे मला थोडासा वेळ लागला, साधारण आठ ते नऊ मिनिटं लागलेत मला पायनॅपल वाफण्यासाठी. जर छान पिकलेला असेल तर अगदी पाच मिनिटांमध्ये सुद्धा तुमचा पायनॅपल वाफून जाईल.
तर इथे.
आता गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे आणि आता यामध्ये आपण पाणी ॲड करून घेऊया. मी इथे एक कप पाणी मोजून घेतलेलं आहे, म्हणजे एक कप मी रवा घेतलाय त्याच्या तीन पट मी पाणी घेतलेलं आहे, म्हणजे तीन कप मी पाणी घेतलेलं आहे. तुम्ही पाण्याच्या ऐवजी इथे दूध देखील वापरू शकता. आता आपण आपण आपला गॅस मीडियम करूया आणि ह्या पाण्याला एक उकळी काढून घेऊया. तर इथे पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण केसर दूध ॲड करून घेऊया, म्हणजे शिऱ्याला छान कलर येईल. याला छान ढवळून घेऊया. आता यामध्ये आपण ॲड करूया आपला भाजलेला रवा. गॅस बारीक करूया आणि रवा ॲड करून घेऊया. आणि ह्याला एकसारखं असं ढवळून घेऊया. पाच मिनिटं ह्याला वाफवून घेऊया. तर इथे आपल्या शिऱ्याला छान अशी वाफ आलेली आहे. आता यामध्ये आपण साखर ॲड करून घेऊया.
तूप ॲड करूया. जे राहिलं होतं ते सगळं तूप आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया, म्हणजे शिऱ्याला छान असं स्वाद येईल. आणि आपण ह्यामध्ये ड्रायफ्रुट्स देखील ॲड करून घेऊया, जे आपण मगाशी भाजून घेतले होते ते, आणि वेलची पावडर. आता ह्याला छान असं आपण ढवळून घेऊया. तर इथे मी ह्याला एकसारखं ढवळून घेतलेलं आहे. साखर मेल्ट होईपर्यंत आपण ह्याला अजून एक वाफ काढून घेऊया. तर इथे एक वाफ आलेली आहे, आपण चेक करूया साखर मेल्ट झाली की नाही. तर इथे तुम्ही बघू शकता साखर छान अशी मेल्ट झालेली आहे आणि आपल्या शिऱ्याला सुंदर असा कलर आलेला आहे. या स्टेजवर आपण गॅस बंद करून घेऊया. तर इथे आपला मऊ लुसलुशीत असा अननसाचा शिरा तयार आहे. सर्व करून घेऊया. बघितलं ना, अगदी आपण रेग्युलर करतो तसा शिरा, पण त्याच्यामध्ये एक फळ ॲड करून किती छान असा मऊ लुसलुशीत अननसाचा शिरा तयार झाला. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.